नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत धोंड्याच्या महिन्यात कोणत्या गोष्टी केल्याने पुण्य दुप्पट प्रमाणात वाढतं. कारण हा काळ साधा नाही. हा महिना नियम, तप, दान आणि मनशुद्धी यासाठी विशेष मानला जातो. गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे की वर्षातील काही काळ असा असतो ज्यात केलेलं पुण्य दुप्पट तर केलेला पापाचा विचार देखील परिणाम देतो. धोंड्याचा महिना हे असाच एक महत्त्वाचा काळ आहे. म्हणून या काळात काही शुभ गोष्टी नक्कीच करायला हव्यात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कमेंट्समध्ये आपल्या कुलदेवतेचे नाव नक्की लिहा. कुलदेवता तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. सर्वात आधी पाहूयात आपण धोंड्याचा महिना कधी आहे. 2026 साली धोंड्याचा महिना आषाढ महिन्यात येतो. दिनांक: धोंड्याची सुरुवात 22 जून 2026, धोंड्याचा समाप्त 21 जुलै 2026. या 30 दिवसांना आपल्या शास्त्रात पितृतृप्ती, दान, श्राद्ध, जप आणि ब्रह्मचर्य पाळण्याचा अत्यंत पवित्र काळ मानला आहे. या महिन्यात आपल्याकडे म्हणतात, जो धोंड्याचा मान पाळतो त्याच्या घरातून दुःख, संकट, अडचणी दूर होतात. म्हणून या काळात शक्य तेवढे सात्विक राहा, जप करा, दानधर्म करा आणि वाईट सवय टाळा. आधी आपण पाहूयात की कोणत्या गोष्टी केल्याने पुण्य अधिक वाढतं. पहिली आणि सर्वात मोठी गोष्ट, अन्नदान. गरुड पुराण म्हणतं की अन्नदान हे सर्व दानांमध्ये श्रेष्ठ आहे. धोंड्याच्या महिन्यात एखाद्या भुकेल्याला, पक्ष्यांना, जनावरांना किंवा साध्या एका गरजवंत कुटुंबाला अन्न देणं हे तुमच्या नशिबात प्रकाश आणतं. अन्नदान केल्याने पाप क्षीण होतं आणि घरात लक्ष्मीचा वास टिकून राहतो. दुसरी गोष्ट, गुरुचा सन्मान. या महिन्यात वडीलधारे, आई वडील, गुरु आणि ज्ञान देणाऱ्या व्यक्तींचा मान वाढवावा. गरुड पुराण सांगतं की गुरुचा आशीर्वाद असा आहे की तो ग्रहांचाही परिणाम बदलू शकतो. म्हणून धोंड्याच्या महिन्यात रोज सकाळी वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणं अत्यंत शुभ मानलं जातं. तिसरी गोष्ट, सूर्यनारायणला अर्घ्य. या महिन्यात सकाळी स्नान केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करणं फार शक्तिशाली मानलं जातं. सूर्याला अर्घ्य दिल्याने मन शुद्ध होतं, शरीराची ऊर्जा वाढते आणि घरातील नकारात्मक शक्ती कमी होतात. धोंड्याच्या महिन्यात सूर्याची किरणे सौम्य आणि सात्विक असतात, म्हणून हा काळ अधिक प्रभावीशाली असतो. चौथी गोष्ट, पितृकृपा मिळवण्याचे उपाय. गरुड पुराणात म्हटलं आहे की पितृकृपा मिळाली तर देवकृपा देखील आपोआप मिळते. या महिन्यात नदीकाठी तीळ तर्पण, दिवंगतांच्या नावाने पिण्याचं पाणी ठेवणं, कावळ्यांना अन्न देणं हे उपाय पुण्य वाढवणारे आहेत. याने पूर्वजांचा आशीर्वाद आपल्या घराला संरक्षण देतो. पाचवी गोष्ट, ग्रंथवाचन. या महिन्यात रामरक्षा, विष्णू सहस्रनाम, दत्तस्तोत्र आणि विष्णू पुराण, रामायण, भागवत, गरुड पुराण यांचे अध्याय वाचणं अत्यंत पुण्यकारक असतं.
गरुड पुराणात सांगितलं आहे की ज्ञान हेच सर्वोच्च शुद्धीकरण आहे. त्यामुळे या महिन्यात 10 मिनिटे जरी जपशास्त्र वाचनाला दिले तरी ते वर्षभर फळ देतं. सहावी गोष्ट, अहिंसा पाळणं. धोंड्याचा महिना म्हणजे संयमाचा काळ. या काळात पक्ष्यांना पाणी ठेवणं, गाय श्वानांना अन्न देणं, एखाद्या जीवाला त्रास न देणं हे सर्व महापुण्य मानलं जातं. गरुड पुराणात लिहिलंय, जे जीवाला त्रास देत नाहीत त्यांच्यावर निसर्ग कृपावंत होतो. सातवी गोष्ट, देवघर स्वच्छ ठेवणं. या महिन्यात देवघरात रोज दिवा, नैवेद्य, सुगंधी धूप लावणं हे अत्यंत शुभ. कारण या महिन्यात घराची आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्यासाठी देवघर खूप महत्त्वाचं केंद्र असतं. स्वच्छ देवघर म्हणजे स्वच्छ मन आणि स्वच्छ मन म्हणजे पुण्य वाढण्याचा थेट मार्ग. आठवी गोष्ट, दानधर्म. कपड्यांचं दान, पाण्याचं दान, गोमाता सेवा, मंदिरात दिवे लावणं हे धोंड्याच्या महिन्यात विशेष मानलं जातं. गरुड पुराण सांगतं की गरिबाला दिलेलं दान देवाला दिलेलं असतं. त्यामुळे या काळात छोटीशी मदतही प्रचंड पुण्य देऊन जाते. नववी गोष्ट, मनशांतीचा अभ्यास. रोज 5 मिनिटे शांत बसणं, श्वासावर लक्ष देणं किंवा ओम नमो नारायणाय, ओम श्री दत्ताय नमहा असा मंत्र जप करणं धोंड्याच्या महिन्यात अतिशय प्रभावी असतं. या काळात मन लवकर स्थिर होतं आणि मन स्थिर झालं की घरातील अडथळे दूर व्हायला सुरुवात होते. दहावी गोष्ट, अन्न शुद्ध भावनेने खाणं. गरुड पुराण सांगतं की जे अन्न आपण कृतज्ञतेने खातो ते औषधासारखं काम करतं. धोंड्याचा महिना हा ऋतू बदल दाखवणारा काळ असल्याने अन्न शुद्ध, सात्विक, ताजं आणि देवाला दाखवून खाल्लं तर त्याचं पुण्य दुप्पट मिळतं. 11वी गोष्ट, रात्र शांतीने घालवा. या महिन्यात झोपण्यापूर्वी देवाचं नामस्मरण, छोटा जप किंवा प्रार्थना केल्याने घरात सकारात्मकता वाढते. गरुड पुराणात म्हटलं आहे, ज्याच्या घरात रात्र शांत असते तिथे देवकृपा कायम असते. 12वी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, क्षमा आणि करुणा. या महिन्यात कोणाच्या चुकीवर राग न धरणं, भूतकाळ विसरून पुढे जाणं, मनातला राग सोडणं हे सर्व मोठ्या पुण्यांमध्ये गणलं जातं. कारण गरुड पुराण सांगतं, ज्याच्या मनात क्षमा आहे त्याच्यावर देव आपोआप प्रसन्न होतो. धोंड्याचा महिना म्हणजे मनशुद्धीकरणाचा काळ. मन, घर, कर्म आणि श्रद्धा यांना पवित्र करण्याचा काळ. या काळात जितकं आपण शांततेने, करुणेने, दयाळूपणे आणि प्रेमाने वागू तितकी देवाची कृपा तुमच्या जीवनात वाढत जाते. म्हणून या सर्व शुभ गोष्टी धोंड्याच्या महिन्यात जरूर करा. आता आपण पाहणार आहोत धोंड्याच्या महिन्यामध्ये कोणत्या चुका टाळाव्या, या महिन्यात कोणत्या गोष्टी करू नयेत. कारण या महिन्यात केलेल्या चुकीच्या कृतींचा परिणाम दुप्पट वेगाने होतो असं आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. जी गोष्ट आपण करतो ती दुप्पटपटीने आपल्या हातून होते. मग आपण पुण्य केलं तर ते पण दोन पटीने वाढतं आणि जर आपण काही चुका केल्या तर त्या कर्माचं फळ पण आपल्याला दुप्पट मिळतं. त्यामुळे आता आपण पाहूयात की धोंड्याच्या महिन्यात कोणत्या चुका आपण अजिबात करू नयेत. धोंड्याचा महिना हा देवपूजेचा, श्रद्धेचा आणि नियमांनी जगण्याचा काळ आहे. या वेळेला वातावरणही संवेदनशील असतं आणि आपल्या भावनेनुसार परिणाम पटकन दिसतात.
म्हणून आज आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊ, या महिन्यात कोणत्या गोष्टी टाळल्या नाहीत तर घरात, नशिबात आणि आयुष्यात अनपेक्षित अडथळे निर्माण होऊ शकतात. पहिली गोष्ट, घरात वादविवाद अजिबात करू नका. राग, ओरड, कुरकुर, एकमेकांवर शब्दांचा वार हे सर्व या महिन्यात अत्यंत अशुभ मानलं जातं. कारण धोंड्याचा महिना अग्नितत्वाचा असतो आणि या काळात रागाने घरातील सकारात्मक ऊर्जा जळते. वाद वाढतात, पैसा अडकतो आणि मनात भीती, असुरक्षितता तयार होते. दुसरी गोष्ट, झाडांच्या फांद्या मोडू नका किंवा झाडांना इजा करू नका. या महिन्यात झाडे जीवनशक्ती साठवत असतात. त्यांच्या फांद्या तोडल्यास घरात अडथळे येतात, देवकृपा कमी होते आणि मानसिक बेचैनी वाढते. त्यामुळे शक्यतो झाडांची निगा राखा, फुले तोडणेही टाळा. तिसरी गोष्ट, कोणालाही तिरस्काराने बोलू नका. धोंड्याच्या महिन्यात म्हटलं जातं की ज्याला तुम्ही दुखवता त्याचा श्वास तुमच्या कर्मात लिहिला जातो. त्यामुळे अपमान, निंदा, कटू शब्द, टोचणी हे सर्व टाळा. वडीलधाऱ्यांना उलटून बोलणं या काळात पितृदोष वाढवतं असं मानलं जातं. चौथी गोष्ट, रात्री झोपण्यापूर्वी नकारात्मक विचार, वाईट बोलणे किंवा वाईट सवयी यापासून दूर राहा. या महिन्यात रात्रीचा आध्यात्मिक प्रभाव खूप जास्त असतो. म्हणून झोपण्यापूर्वी दैवाची भावना ठेवणं आवश्यक आहे. नकारात्मक बोलल्यास नशिबावर परिणाम पडतो. पाचवी गोष्ट, देवघर अस्ताव्यस्त ठेवू नका. धोंड्याचा महिना म्हणजे देवपूजेचा महिना. देवघरात धूळ, विझलेला दिवा, विखुरलेली फुले, चुरगळलेली पत्री हे सर्व दुर्लक्ष दर्शवतात. जेव्हा भक्त दुर्लक्ष करतो तेव्हा कृपा मंदावते. त्यामुळे देवघर नेहमी स्वच्छ, सुवासिक आणि शांततेने भरलेला ठेवा. सहावी गोष्ट, अन्न वाया घालवू नका. विशेषतः या महिन्यात अन्नाला धन स्वरूप मानलं जातं. आपल्या घरात अन्न टाकणं, प्लेटमध्ये शिळं ठेवणं, थोडं थोडं टाकत राहणं हे अशुभच नव्हे तर आर्थिक अडचणींचं आमंत्रण असतं. जेवताना कृतज्ञता ठेवा, प्लेटमध्ये तितकंच घ्या. सातवी गोष्ट, गुरुवारी केस आणि नख कापणे टाळा. ही परंपरा अनेक घरात अजूनही पाळली जाते, कारण गुरुवार हा देवगुरूंचा दिवस मानला जातो. या दिवशी केश नख कापल्यास पितृकृपा कमी होतो असं मानलं जातं. आठवी गोष्ट, फसवणूक, खोटं बोलणं, वचनभंग करणं यापासून सावध रहा. या महिन्यात खोटं बोलणं हे कर्मदोष वाढवतं. एखाद्याला दिलेलं वचन मोडल्यास त्याचा परिणाम थेट नशिबावर येतो. नववी गोष्ट, घरात अनावश्यक वस्तूंचा पसारा ठेवू नका. धोंड्याच्या महिन्यात घर स्वच्छ ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण अव्यवस्था ही अडथळ्यांची ऊर्जा आकर्षित करते. घरात जास्त जुनी, तुटकी, वापरात नसलेली वस्तू ठेवू नका. दहावी गोष्ट, गुरुहत्येसमान मानल्या जाणाऱ्या कृती करू नका. म्हणजेच अन्नाची नासाडी, ज्ञानाचा अपमान, साधू संतांची निंदा, गुरुजवळ अहंकार दाखवणं हे सर्व अत्यंत वृत्तीभ्रष्ट करणारे असतात. 11वी गोष्ट, अनावश्यक प्रवास, उधारी वाढवणं किंवा भांडवल खर्च करणं टाळा. या महिन्यात केलेला अनावश्यक खर्च वर्षभर त्रास देऊ शकतो असं मानलं जातं. 12वी गोष्ट, घरात नकारात्मक बातम्या, भीती निर्माण करणारे विषय किंवा तणाव वाढवणारी चर्चा टाळा.
धोंड्याचा महिना शांतता आणि संयम मागतो. त्यामुळे घरातील वातावरण जितकं शांत तितकं नशीब उजळतं. 13वी गोष्ट, देवाच्या नावावर हट्ट, अतिश्रद्धा किंवा चुकीच्या पद्धतीने पूजा करू नका. काही जण या महिन्यात अतिमंत्रजप करतात, पण मन शांत नसतं. मन अस्थिर असेल तर पूजा अपूर्ण होते. त्यामुळे भक्ती मनाने करा, चाहीने नव्हे तर प्रेमाने करा. 14वी गोष्ट, वाईट संगत, वाईट विचार आणि क्रोधाचा अतिरेक टाळा. धोंड्याच्या महिन्यात क्रोध हा सर्वात मोठा शत्रू मानला जातो. रागाने बुद्धी मंदावते, निर्णय चुकीचे होतात. 15वी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, एखाद्याची मदत करण्याची संधी आली आणि आपण दुर्लक्ष केलं तर ते अत्यंत अशुभ मानलं जातं. कारण या महिन्यात दुसऱ्याला दिलेली मदत दुप्पट पुण्य देऊन जाते. मग ते अन्नदान असो, कपडे देणं असो किंवा फक्त एखाद्याला चांगलं बोलणं असो. धोंड्याचा महिना म्हणजे नियम, संयम, शांतता आणि दयाभाव यांचा काळ आहे. या काळात आपण जितकं प्रेमाने, आदराने आणि शांततेत जगू, तितकी देवाची कृपा जास्त प्रमाणात आपल्यावर पडत जाते. म्हणून मित्रांनो, या सर्व गोष्टी टाळा, मन शांत ठेवा आणि धोंड्याच्या महिना शुभतेने भरून जाऊ द्या. श्री स्वामी समर्थ.